12 जानेवारी 2025 ची रात्र, वेळ 8 वाजताची. नाशिकमधल्या सिडको भागातील काही तरुण मंडळी निफाडवरून देवाचं कारण आटोपून टेम्पोतून आपल्या घरी परतत होती. त्यांनी त्याचा सगळा दिवस आनंदात घालवला होता. सोशल मीडियावर ब्रदर्स लिहून आपल्या मैत्रीचे स्टेटस ठेवत ते टेम्पोच्या मागच्या बाजूला गाण्यावर नाचत होते. काही मुलं टेम्पोच्या वरच्या भागावर चढून बसली होती, पण त्यांचा हा आनंद पुढच्या काही क्षणात गायब होणार आणि काळ त्यांच्यावर निर्घृणपणे घाला घालणार याची जराही कल्पना त्यांना नव्हती. मंडळी निफाडवरून घरी निघालेली ही मंडळी घरी पोहोचलीच नाही. परतीच्या वाटेवर त्यातल्या काही जणांना मृत्यू न गेलं, तर आता उरलेले हॉस्पिटलमध्ये जीवनाची अंतिम लढाई लढतायत. पण हा इतका भीषण अपघात नेमका झाला कसा आणि नक्की ही सगळी घटना नेमकी काय आहे हे सगळं जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार सिडकोतील सह्याद्री नगर इथं राहत असलेले चेतन गंभीरे यांचा निफाडच्या घरी धारणगाव येथे देवाचा धार्मिक कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी चेतन यांची सगळी नातेवाईक व मित्रमंडळी टेम्पोने रविवारी सकाळी तिथं पोहोचली होती. दिवसभर तिथं धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर जेवण आटोपून सायंकाळनंतर हा कार्यक्रम आटोपून महिलांचा टेम्पो आणि पुरुषांचा टेम्पो अशी वेगवेगळी वाहनं पुन्हा नाशिकच्या दिशेनं परतत होती. पुरुषाच्या टेम्पोत सगळे मिळून 16 जण होते. महिलांचा टेम्पो सह्याद्रीनगरमध्ये पोहोचला होता, पण ही सगळी पुरुष मंडळी अगदी काहीच अंतरावर होती. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून नाशिकमध्ये येत असताना त्यांनी उड्डाण पुलावर प्रवेश करून सिडकोच्या दिशेने ते मार्गक्रमण करत होते. तेव्हा लोखंडी सळ्यांनी भरलेला आयशेर ट्रक रात्रीच्या अंधारात द्वारका उड्डाण पुलावरून जात होता. दरम्यानच्या काळात टेम्पोमधील मुलांनी सोशल मीडियावर ब्रदर्स लिहून मैत्रीचा एक स्टेटस शेअर केला होता. यामध्ये टेम्पोच्या मागच्या बाजूलाही सर्व मुले गाण्यावर नाचत होती. काही मुले टेम्पोच्या वरच्या भागावर चढून बसली होती. सर्वजण आनंदात होते. लोखंडी सळ्या घेऊन निघालेल्या ट्रकच्या मागच्या बाजूला लाल दिवा किंवा कापड वा तत्सम कुठलंही निशाण लावलेलं नव्हतं. शिवाय मुलांचा टेम्पो प्रचंड वेगात होता आणि रात्रीच्या अंधारात आयशरमध्ये असलेल्या सळ्या टेम्पो चालकाला दिसत नव्हत्या. आयशर अगदी टेम्पोच्या थोडाच दूर होता, पण त्याच वेळी टेम्पो चालकाचं नियंत्रण सुटलं. त्याला टेम्पोचं स्पीड वेळेत नियंत्रित करता आलं नाही आणि आयशरला टेम्पोची जोरदार धडक बसली. त्यावेळी आयशरमध्ये असलेल्या लोखंडी सळ्या टेम्पोच्या वर बसलेल्या काही तरुणांच्या शरीरात घुसल्या, काहींच्या थेट आरपार गेल्याचं उपस्थितांनी सांगितलं. हे इतका कमी वेळात आणि भीषणरित्या झालं की काही काळाच्या आत जागच्या जागीच 4 जणांचा मृत्यू झाला. शिवाय टेम्पोच्या काचा फोडूनही सळ्या टेम्पोच्या केबिनमध्ये बसलेल्या काही जणांच्या अंगात घुसल्या. ही टक्कर बघितल्यावर घटनास्थळी असलेल्या लोकांनी लागलीच तिथं धाव घेतली. सगळ्या जखमींना आधी जवळच्या कल्पतरू रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यापैकी दोघांचा हॉस्पिटलला नेतानाच मृत्यू झाला, तर उपचारादरम्यान एकाचा मृत्यू झाला. बाकीची टेम्पोत असलेली 13 जण मंडळी गंभीररित्या जखमी झाली आहेत आणि त्यांची स्थिती नाजूक असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे असं सांगितलं जात आहे. हे सर्वजण सिडको अंबड भागातील कामगार असून एकमेकांचे नातेवाईक होते. शिवाय ह्या मृतांमध्ये एकाच कुटुंबातील वडील आणि मुलाचाही मृत्यू झालाय. दरम्यान मृत्युमुखी पडलेली सगळी मंडळी अगदी तरुण वयातली होती. सगळा दिवस आनंदात घालवल्यानंतर रात्री असं काही घडेल असं कुणाला स्वप्नातही वाटलं नसेल, तेही घरी पोहोचण्याच्या काही मिनिट आधीच. हा अपघात इतका भीषण होता की टेम्पोचा पार चेंदामेंदा झाला. शिवाय अपघात झाल्यानंतर प्रचंड वाहतूक कोंडीही झाली होती. 5 किलोमीटर पर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मृतांमध्ये अतुल संतोष मंडलिक, संतोष मंडलिक, यश खरात, दर्शन घरटे, चेतन पवार यांचा समावेश आहे. उर्वरित 3 जणांची नावं कळू शकली नाहीत. तर जखमींमध्ये सार्थक उर्फ लकी सोनावणे, प्रेम मोरे, राहुल साबळे, विद्यानंद कांबळे, समीर गवई, अरमान खान, अनुज घरटे, साई काळे, मकरंद आहेर, कृष्णा भगत, शुभम डंगरे, अभिषेक लोकेश यांचा समावेश आहे. सध्या भीषण अपघातातील जखमींची विचारपूस करण्यासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी कल्पतरू खासगी रुग्णालयात भेट दिली आहे. तर मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची शासकीय मदत देणार असल्याची घोषणाही मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून करण्यात आली आहे. तर बऱ्याच अपघातामध्ये नियमांचं पालन होत नसतं. गाड्यांना टेल लॅम्प, रेडियम इत्यादी अत्यावश्यक गोष्टीही नसतात. त्यामुळे या संदर्भात गंभीर दखल घेत कडक कारवाई केली जावी अशी मागणीही मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. मंडळी, नाशिकच्या उड्डाणपुलावर रात्री झालेल्या अपघात प्रकरणी मंत्री गिरीश महाजन यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि RTO विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबतही तातडीची बैठक होणार आहे. अपघातात वाहतूक नियमांचं उल्लंघन झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानेही बैठक घेत नियम अधिक कडक करत नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाईचे आदेश देण्याची शक्यता आहे. वाहतूक नियमांची कठोर अंमलबजावणी आणि कारवाई करण्यासंदर्भात गिरीश महाजन पोलीस आणि RTO विभागातील अधिकाऱ्यांसोबत सुद्धा चर्चा करणार असल्याचं बोललं जात आहे. पण या दुर्दैवी घटनेनं नाशकात हळहळ व्यक्त केली जाते. अनेक जण आपापल्या नातेवाईकांच्या शोधात हॉस्पिटलमध्ये गर्दी करतायत. त्यांचे अश्रू पाहून अनेकांचं हृदय पिळवटून निघताय. आपल्या तरुण पोराबाळांना अशा पद्धतीने मृत्यू येईल याची त्यांनी स्वप्नात सुद्धा कल्पना केली नसेल. तरुण वयात कुणाचंही अशा रीतीने जाणं मनाला चटका लावणार असतं. सर्व मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती लाभो हीच प्रार्थना. तुमच्या या घटनेबद्दल काय भावना आहेत त्या कमेंटमध्ये कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.